मंडळी, राज्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीला अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यात वातावरणात बदल पाहायला मिळत आहे, असा अंदाज IMDने वर्तवलाय. राज्यातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये पारा कमालीचा घसरलाय. मुंबई, ठाणे, पुणे, पालघर जिल्ह्यात पहाटे आणि रात्रीच्या वेळेस तापमानात मोठी घट पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे, पण राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये तापमानात चढ उतार झाल्याचं पाहायला मिळत आहे. उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्र चांगलाच गारठलाय. मुंबई, ठाणे आणि पुण्यातही थंडी जाणवत आहे. राज्यातील वर्षाअखेरपर्यंत असंच तापमान राहण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात, विदर्भातही हळूहळू तापमानाचा पारा घसरताना दिसत आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमधील किमान तापमान 12 अंशाखाली पोहोचलंय. नागरिक गरम कपडे आणि शेकोटीचा आधार घेताना दिसत आहेत. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वाशिममधील किमान तापमानात मोठी घट झाली आहे. याशिवाय मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात देखील तापमानाचा पारा चांगलाच घसरलाय. काश्मीर खोऱ्यात पाऊस आणि जोरदार बर्फवृष्टी सुरू असल्याने उत्तर भारतात थंडवारे वेगाने वाहत आहेत. परिणामी उत्तर भारतासह महाराष्ट्रातील तापमानातही घट झाली आहे. दरम्यान राज्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची रिमझिम होण्याचा अंदाज आहे, असा हवामान विभागाने अंदाज वर्तवलाय. पुढील 3 ते 4 दिवसात उत्तर पश्चिम आणि लगतच्या मध्य भारताच्या काही भागात दाट धुके कायम राहण्याची शक्यता आहे.